श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज हा व्हिडिओ तुमच्या घरामध्ये धन, धान्य आणि बुद्धी प्रदान करणारा आशीर्वाद देऊन आला आहे. हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे म्हणजेच हा तुमचा आशीर्वाद तुम्हाला मिळवून देणारा आहे. आज आपण एका अत्यंत शक्तिशाली प्रवासाला निघणार आहोत आणि प्रवासाच्या शक्तिशाली देवता श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. गणेश चतुर्थी म्हणजे गणेशाच्या आगमनाचा दिवस. या दिवशी गणेश स्वतः पृथ्वीलोकी येतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये अनेक शक्तिशाली मंत्र सांगितलेले आहेत. असे अनेक मंत्र आहेत ज्यांच्या नुसत्या उच्चाराने सुद्धा एक दैवी ऊर्जा उत्पन्न होते. मग अशाच मंत्राचा जर जप केला तर काय साध्य होणार नाही. तुम्ही जर आर्थिक अडचणीमध्ये सापडले असाल, तुम्हाला धनाची कमी भासत असेल, पैशाची चणचण आयुष्यामध्ये भासत असेल, तर या सर्व समस्यावर फक्त हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा. हा मंत्र काही साधासुधा मंत्र नाही, हा मंत्र श्री गणेशाला समर्पित आहे. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत आणि तुमच्या आयुष्यात हे सर्व विघ्न दूर होऊन तुमच्या प्रत्येक कार्यात यश प्राप्त होईल. धन, पैसा, संपत्ती, सत्ता आपोआप तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला तुमच्या संपत्तीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसेल. तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. तुमच्या घरातील मुलांच्या आणि म्हणजे बुद्धीमध्ये ही वाढ होईल. घरातील लोकांमधील वादविवाद मिटतील, मानसिक शांती भेटेल. भक्तांनो, आपल्या घरात अशी परिस्थिती येते की ज्या आपल्या आर्थिक गरजा पूर्ण होत नाहीत, म्हणजेच पैसा अभावी आपल्याला मुलांचे शिक्षण, घरातील घर खर्चसुद्धा भागवणे कठीण होऊन बसते. अशा वेळी आपली मानसिक आणि आर्थिक संतुलन बिघडते. काहीचे असे होते की पैसे आहेत पण ते अडकलेले आहेत. अशा वेळी कोणता मार्ग सुचत नाही. पण आता चिंता करू नका, हा मंत्र तुमच्यासाठी आधारस्तंभ बनणार आहे. हा मंत्र तुमच्या प्रत्येक समस्येमधून तुम्हाला बाहेर काढेल आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढवेल. तुमच्या यामध्ये तुमच्या एका सकारात्मकता म्हणजे तुमच्यामध्ये भरून जाईल, ज्यामुळे तुम्ही जे काही विचार कराल ते सकारात्मक कराल आणि तुमचे जीवन सकारात्मकतेने भरून जाईल. तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, आर्थिक ओढाताण कायमची संपुष्टात येईल. या मंत्रामुळे तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि घरातील कोपरा न कोपरा शुद्ध होईल. नकारात्मक शक्तीला बाहेर काढेल, सकारात्मक ऊर्जेला जागा करेल. तुमचे घर हे म्हणजेच जे आपलं घर जे राहतं ते फक्त चार भिंती राहत नाहीत, तर श्री गणेशाच्या कृपेने भरलेले पवित्र स्थान बनेल आणि तुमचा प्रभाव फक्त तुमच्या संपत्तीवरच नाही तर तुमच्या घरावर, कुटुंबावर, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनावर सुद्धा पडतो. तुमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा क्षण आहे. या क्षणाला व्यर्थ वाया घालू नका. हा मंत्र तुमच्या पूर्व पुण्याईने तुमच्या नशिबात आला आहे, त्यामुळे हा मंत्र पूर्ण ऐका. असे अनेक लोकांमध्ये घडत असते की अनेक लोकांमधील संयम कमी असतो, म्हणजे थोडा वेळ व्हिडिओ बघून बंद करतात आणि काहीच लाभ झाला नाही असे म्हणतात. पण कोणतेही काम सातत्यपणे आणि पूर्ण केले तरच त्याचे आपल्याला फळ मिळते. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. हा मंत्र विघ्नहर्ता श्री गणेशाचा मंत्र आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक विघ्न दूर होईल आणि तुमची प्रगती सर्व दरवाजे, प्रगतीचे सर्व दरवाजे उघडतील. तुमच्या नव्या आनंदी आयुष्याला सुरुवात होईल. तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्न पूर्ण होताना दिसतील. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही इथेच थांबलात आणि तर तुमच्या समोर आलेली ही सुवर्ण संधी जी आहे ती तुम्ही गमावून बसाल. त्यामुळे हा मंत्र तुम्हाला दिसता क्षणी ऐकायला सुरुवात करा. तर हा मंत्र खूप शक्तिशाली मंत्र आहे. तो असा आहे: एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा श्री गणेशाचा मंत्र तुम्ही नक्की ऐकून बघा किंवा तुम्ही पठण करून बघा, बोला आणि तुमच्या आयुष्यातील बदल बघा. श्री स्वामी समर्थ.